कोथमिरे पूजाकरण, कांबळे उषा सुनील, गायकवाड उमा शंकरराव, दिव्यांनी सुधीर रास्ते, रेश्मा लालासाहेब आरगळे, साठे सुवर्णा अनिल. अकलूज नगरपालिकेसाठी एक अ प्रभागातील निवडणूक. दोरकर युवराज शिवाजी, वाईकर अक्षय तानाजी, सचिन तानाजी सारुंखे. अकलूज नगरपालिकेसाठी एक ब प्रभागातील निवडणूक. माने पाटील ज्योतिदेवी गणपतराव, मोहिते पाटील उर्वशीराजे धवलसिंह, वैशाली धनाजी भोसले. अकलूज नगरपालिकेसाठी दोन अ प्रभागातील निवडणूक. कावळे स्नेहा महादेव, खंडागळे जयश्री दीपक, प्रियांका लखन गायकवाड, वैशाली हिरा गायकवाड. अकलूज नगरपालिकेसाठी दोन ब प्रभागातील निवडणूक. देशमुख रणजित सिंग हंसाजीराव, देशमुख सचिन रामचंद्र, बाबासाहेब गुलाब गायकवाड, शिंदे सचिन जगन्नाथ. अकलूज नगरपालिकेसाठी तीन अ, प्रभागातील निवडणूक. राजू रामा जाधव, लोंढे तुषार वसंत, विशाल प्रकाश मोरे. अकलूज नगरपालिकेसाठी तीन ब प्रभागातील निवडणूक. जगताप नम्रता राहुल, मोहिते पाटील उर्वशी राजे धवलसिंह, शिंदे शोभा नागनाथ. अकलूज नगरपालिकेसाठी चार अ प्रभागातील निवडणूक. जावेद नबीलाल तांबोळी, देशमाने विक्रांत तुळशीदास, शेख मोसीन बाबू, सय्यद साजिद इब्राहिम. अकलूज नगरपालिकेसाठी चार ब प्रभागातील निवडणूक. देशमुख योगिता रणजितसिंह, ननवरे प्रीती निलेश, पाडोळे मंदाकिनी संजय. अकलूज नगरपालिकेसाठी पाच अ प्रभागातील निवडणूक. माने नंदा बाळकृष्णा, रेश्मा इक्बाल तांबोळी, शिंदे मुक्ताबाई सुरेश.
अकलूज नगरपालिकेसाठी पाच ब प्रभागातील निवडणूक. कळसाईत यशवंत अर्जुन, दीपक सदाशिव सुत्रावे, माने अमोल बाळकृष्ण, मोहिते पाटील सयाजी संग्रामसिंह. अकलूज नगरपालिकेसाठी सहा अ प्रभागातील निवडणूक. अनिता एकनाथ चव्हाण, कुंभार ज्योती अनिल, धोत्रे अक्षता सागर, विटकर उज्ज्वला शिवाजी. अकलूज नगरपालिकेसाठी सहा ब प्रभागातील निवडणूक. उर्वशी राजे धवलसिंह मोहिते पाटील, पृथ्वीराज मारुती आंबुरे, भोसले रणजित शंकर, माने किसन महादेव, माने पाटील गिरिराज गणपतराव. अकलूज नगरपालिकेसाठी सात अ प्रभागातील निवडणूक. कसबे दीपाली सागर, दिव्यांनी सुधीर रास्ते, पाटोळे अंकिता अंबादास, सूर्यवंशी मृदुला महेश.
अकलूज नगरपालिकेसाठी सात ब प्रभागातील निवडणूक. तेजस युवराज गायकवाड, दोरकर श्रीकांत शिवाजी, माने पाटील क्रांतिसिंह किशोरसिंह, साठे अनिल तानाजी. अकलूज नगरपालिकेसाठी आठ अ प्रभागातील निवडणूक. अडाणे उज्ज्वला रमणलाल, कुंभार ज्योती अनिल, वाघमोडे दीपाली संतोष. अकलूज नगरपालिकेसाठी आठ ब प्रभागातील निवडणूक. योगेश प्रद्युम्न गांधी, शेटे गिरीश प्रभाकर, शिंदे महेश केशव, सारुंखे महेश धोंडीबा. अकलूज नगरपालिकेसाठी नऊ अ प्रभागातील निवडणूक. खंडागळे हिरा रामचंद्र, धाईंजे विक्रम शांतीलाल, लोंढे राहुल रवींद्र, साठे आशुतोष अनिल, साठे संजय भजनदास. अकलूज नगरपालिकेसाठी नऊ ब प्रभागातील निवडणूक. अंजना सुरेश साठे, कांबळे जया उदय, प्रतिभा विलासनंद गायकवाड, सकट ज्योती हनुमंत. अकलूज नगरपालिकेसाठी दहा अ प्रभागातील निवडणूक. भोसले कोमल शशिकांत, मनीषा मोहन तिकोटे, वैशाली हिरा गायकवाड. अकलूज नगरपालिकेसाठी दहा ब प्रभागातील निवडणूक. गायकवाड किरण जयकुमार, तांबोळी कासिम अब्दुल रजाक, सिद्धार्थ नामदेव गायकवाड, क्षीरसागर विलास गणपत. अकलूज नगरपालिकेसाठी अकरा अ प्रभागातील निवडणूक. दीपक किसन भोसले, भोसले सोमनाथ अरुण, साठे आशुतोष अनिल, सोनवणे नाशिक विठ्ठल. अकलूज नगरपालिकेसाठी अकरा ब प्रभागातील निवडणूक. बनपट्टे शीतल परशुराम, भोसले श्रेया सोमनाथ, स्वाती राजू जाधव.
अकलूज नगरपालिकेसाठी बारा अ प्रभागातील निवडणूक. एकतपुरे सीमा विजय, दीपाली शेखर शेंडे, स्वाती राजेंद्र फुले. अकलूज नगरपालिकेसाठी बारा ब प्रभागातील निवडणूक. अरुण सुधीर शहाणे, जाधव राहुल बबन, तोरसकर अजित विश्वासराव, देशमुख अमरसिंग धनंजयराव, मोहिते पाटील शिवतेसिंग उदयसिंग. अकलूज नगरपालिकेसाठी तेरा अ प्रभागातील निवडणूक. अलीम लतीफ बागवान, आगलावे श्रीकांत चंद्रकांत, कांबळे दत्तात्रेय सुरेश, टिळेकर अमित चंद्रकांत, नामदेव विठोबा गलांडे, भागवत अजित गंगाधर, शिंदे स्वरूप श्रीमंत. अकलूज नगरपालिकेसाठी तेरा ब प्रभागातील निवडणूक. एकतपुरे जयश्री संजय, कदम सोनाली विशाल, गाजरे सुवर्णा गणेश, मोहिते पाटील उर्वशीराजे धवलसिंग, शेख सना अझरुद्दीन.